News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या लोकसभा निवडणुकीच्या तारखा अखेर जाहीर झाल्या आहेत. देशात एकूण 7 टप्प्यात मतदान होणार आहे. 19 एप्रिलला पहिल्या टप्प्यातील मतदान होणार आहे, तर शेवटच्या टप्प्यातील मतदान 1 जून रोजी होणार आहे. त्यानंतर 4 जून रोजी मतमोजणी होणार असून त्याच दिवशी निकाल लागणार आहे. त्रिसदस्यीय निवडणूक आयोगानं ही माहिती दिली आहे. निवडणूक आयोगाच्या या घोषणेनंतर देशभरात आजपासून आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर आता राजकीय पक्षांचा जोर बैठकांना अधिकच जोर येणार आहे. राजकीय समीकरणाचीही जुळवाजुळव जोरात होणार आहे. त्रिसदस्यीय निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीच्या तारखांची घोषणा केली आहे. 7 टप्प्यात हे मतदान होणार आहे. पहिला टप्पा 19 एप्रिल, दुसरा टप्पा 26 एप्रिल, तिसरा टप्पा 7 मे, चौथा टप्पा 13 मे, पाचवा टप्पा 20 मे, सहावा टप्पा 25 मे आणि सातवा टप्पा 1 जून रोजी होणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.